आज आपण स्वराज्याचा कारभार हा इयत्ता सातवीचा पाठ्यपुस्तकातील काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. यावर पोलीस भरती, इतर सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक वेळेस वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यातील महत्त्वाचे मुद्दे आता आपण बघूया. स्वराज्याची स्थापना कोणी केली?
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांनी केली, बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला?
सहा जून सोळाशे
चौऱ्याहत्तर रोजी झाला. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती?
रायगड.
राजगड. स्वराज्याची दुसरी राजधानी कोणती होती?
रायगड.
रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिले कोणता किल्ला जिंकून स्वराज्याची मोठ लढवली?
तोरणा.
तोरणा किल्ला जिंकला, बरोबर. तोरणा किल्ला जिंकला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये एकूण किती किल्ले होते?
तीनशे.
सुमारे तीनशे.
तीनशे.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
सोनेरी.
सोनेरी किल्ल्यावर झाला. आठ खात्यांचे मंडळ, त्याला काय म्हणतात?
अष्टप्रधान मंडळ.
अष्टप्रधान मंडळ. हेर खात्याचे प्रमुख कोण होते? बहिर्जी नाईक.
बहिर्जी नाईक.
महाराजांनी बांधलेला मालवण जवळील जलदुर्ग कोणता आहे?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग किल्ला आहे. किल्ल्यावर युद्ध साहित्यासाठी व्यवस्था पाहणारा कोण होता? कारखानीस.
कारखानीस.
तर बघा, स्वराज्य स्वराज्य हे महाराष्ट्रातील जवळजवळ नऊ जिल्ह्यांमध्ये होतं. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर,
पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे.
रत्नागिरी, रायगड आणि ठाणे, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यातील काही भाग, हे सगळे मिळून काय होतं? स्वराज्य होतं. आता लष्करी व्यवस्था. लष्करी व्यवस्थेचे दोन प्रकार होते, एक पायदळ आणि दुसरं घोडदळ. पायदळाच्या आणि घोडदळाच्या प्रमुखाला काय म्हणतात? सरनोबत. पायदळाचे पुन्हा दोन प्रकार आहेत, दोन अधिकारी होते, एक हवालदार आणि दुसरं होतं जुमलेदार.
जुमलेदार.
घोडदळाचे दोन भाग होते, दोन प्रकार होते, एक शिलेदार आणि बारगी.
शिलेदार आणि बारगेदार.
ज्याचा स्वतःचं हत्यार असायचा आणि स्वतःचा घोडा असायचा तो कोणता अधिकारी असायचा? त्याला काय म्हटलं जायचं?
शिलेदार.
शिलेदार. पण ज्याच्याकडे स्वतःचा घोडा नाही आणि हत्यार नाही, त्याला सरकार घोडा आणि हत्यार द्यायचं, त्याला काय म्हणायचे?
बार.
बारगी. समजलं मित्रांनो?
हो.